लोणार तालुक्यातील चिखला काकड या गावामध्ये आणि या गावामध्ये आपण बघतोय हे एक गरीब कुटुंब आणि या कुटुंबाकडे बघून असं कुणीही म्हणू शकत नाही की या घरातील मुलगा हार्वर्ड विद्यापीठ अमेरिका या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी पात्र झाला आहे. त्याचं क त्याने कशा पद्धतीने शिक्षण घेतलं आहे, कशा अडचणीवर मात केल्यात, या बाबतीत आपण आता त्याच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे आता आपण या कुटुंबामध्ये, या गरीब कुटुंबामधील एक तरुण एकनाथ वाघ याच्यासोबत आहोत आणि त्यांना आपल्या जिद्द चिकाटीच्या बळावर हार्वर्ड विद्यापीठामध्ये पुढील शिक्षणासाठी प्रवेश मिळवला आहे. तर त्याने कशा पद्धतीने या ठिकाणी प्रवेश मिळवला आहे त्याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, प्रथम तुझं खूप खूप अभिनंदन की जे अशक्यप्राय गोष्ट अशी तू या लोणार तालुक्यामधूनच, मला तरी वाटतं बुलढाणा जिल्ह्यामधून प्रथम असशील, असं जे प का कामगिरी तू केली की अमेरिकेमधील हार्वर्ड विद्यापीठामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी प्रवेश मिळवणं इतकं काही सोपी गोष्ट नाही, या ठिकाणी प्रवेश मिळवला आहे, त्याबद्दल तुझं अभिनंदन माझ्या आमच्या न्यूज मराठी चॅनलतर्फे. आणि प्रथम आपला परिचय.
अ, माझं नाव एकनाथ भगवान वाघ आहे. माझं शालेय शिक्षण अ, आपल्याच गावात चिखला झेड पी शाळेमध्ये झालेलं आहे. अ, एक शेत आता हे बघत आहात, एक छोटंसं अ, शेतकरी कुटुंबातून मी येतो. अ, माझ्या नशिबाने मला चांगली शैक्षणिक अ, सुविधा लाभली. तिथून पुढे मी माझं शिक्षण घेत गेलो आणि आजपर्यंतचा हा प्रवास अ, अविरत चालू आहे. इथून पुढे अजून एक नवीन संधी मला भेटली आहे. पुढचा प्रवेश अ, प्रवास अजूनही पुढे चालत आहे.
पाचवीनंतर शि शिक्षण कुठे घेतलं आहे?
अ, पाचवीनंतर मी नवोदयची परीक्षा दिली. अ, सहावी ते बारावी मी नवोदय विद्यालयात अ, शिक्षण प्राप्त केलं. त्यानंतर मी माझं पद पदवीचं शिक्षण पुण्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात अर्थशास्त्र या विषयात पूर्ण केलं आणि पुढील शिक्षण अ, मी शिक्षणशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं, ते पुणे विद्यापीठातून, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
हे कठीण शर्यत पार करत असताना आयुष्यामध्ये असं मार्गदर्शन कुणाचं मिळालं, असं की ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण इतके उंच उडी मारू शकलो असं मला वाटतंय?
अ, सुरुवातीपासून म्हणजे शाळेच्या टप्प्यापासून तर आतापर्यंत वेगवेगळ्या विविध लोकांचं, अ, शिक्षकांचं अ, किंवा ज्येष्ठ लोकांचं मला मार्गदर्शन लाभत आलेलं आहे. पण हार्वर्डसाठी जे महत्त्वाचं मार्गदर्शन होतं किंवा जो आत्मविश्वास, जो सल्ला मला दिला तो एकलव्याचे संस्थापक राजू केंद्रे यांनी दिला आणि त्यांच्यासोबतच जोडून मी हे सर्व काही पूर्ण करू शकलो. मागच्या तीन वर्षापासून मी स्वतः खूप सक्रिय सक्रिय प्रकारे या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी आहे. मागील दोन वर्षापासून त्यांचा ग्लोबल स्कॉलर्स प्रोग्राम याचं काम मी बघत होतो आणि आमच्याही माध्यमातून आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती किंवा परदेशी शिक्षण या संदर्भात वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली आहे. त्याची मदत मला स्वतःला पण झाली.
काही हे शिक्षण घेताना शिष्यवृत्ती किंवा कोणी अशी आर्थिक मदत अ, केली आहे का?
हां, म्हणजे शेवटी बिना आर्थिक मदतीचं हे शिक्षण घेणं जवळजवळ अशक्यप्राय आहे.
अशक्य.
मला जी शिष्यवृत्ती भेटली आहे ती राज्य सरकारची शिष्यवृत्ती आहे, जिला साधारणतः आपण इंग्रजीमध्ये महाराष्ट्र ओव्हरसीज स्कॉलरशिप किंवा परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती असं संबोधता येईल आपल्याला. ती माझा संपूर्ण शिक्षणाचा खर्च उचलणार आहे, त्यामध्ये जाण्यायेण्याचं भाडं आणि विमा एवढं सगळं कव्हर आहे.
आणि आता अ, यापुढे अ, जे आपण अ, हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश मिळवला, तर त्या विद्यापीठाबद्दल अ, म्हणजे अमेरिकेमध्ये ते कुठे आहे, काय आहे आणि अ, या तिथे शिक्षण घेतल्यानंतर पुढचं महत्त्वाकांक्षा काय, की आपण अ, कोणत्या क्षेत्रामध्ये त्या त्या ठिकाणी शिक्षण घेणार आहात?
हार्वर्ड विद्यापीठाला एक चांगला शैक्षणिक वारसा लाभलेला आहे. जवळपास चारशे पाचशे वर्ष ती जुनी संस्था आहे आणि ती संस्थेची सुरुवात पण एका छोट्याशा वाचनालयापासून झालेली आहे. आता तिथून पासून मागच्या पाचशे वर्षात त्यांनी खूप लंबा पल्ला गाठलेला आहे. आजही जगभरात त्यांचं खूप त्यांची प्रसिद्धी खूप आहे. वेगवेगळ्या विषयात त्यांनी तज्ज्ञ तयार केलेले आहेत. अमेरिकेचे जवळपास सात राष्ट्राध्यक्ष त्यांनी दिलेत. जगभर त्यांचे मंत्री, राष्ट्राध्यक्ष, वेगवेगळ्या उच्च पदांवर काम करणारे नोबेल पारितोषिक विजेते आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहेत जे तिथून तयार होतात. त्यांची अर्जाची एक लंबी प्रक्रिया असते. वेगवेगळ्या क्षेत्रातील अतिशय उच्चभ्रू आणि अतिशय शिक्षित सुशिक्षित मंडळी तिथे अर्ज भरत असते. एक लंबी प्रक्रिया पार केल्यानंतर एक दोन छोट्या मुलाखतीनंतर तिथे एक प्रकारचं सिलेक्शन होतं असं म्हणू शकतो. त्यांच्याही काही शिष्यवृत्ती आहेत. त्यांचाही असा मानस राहतो की आपल्या विद्यापीठामध्ये जगभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा. तिथे जे मी शिक्षण शिकायला चाललो आहे त्याचं इंग्रजीमध्ये आपण असं म्हणतो की public policy, masters in public policy, शॉर्टमध्ये ते खूप प्रसिद्ध एम पी पी म्हणून नावाचा एक प्रोग्राम आहे, तो घेण्यासाठी जात आहे, ज्याला आपण सार्वजनिक धोरण म्हणू शकतो. माझी जी पुढील महत्त्वाकांक्षा आहे ती ज्या जागतिक संस्था आहेत, ज्या शिक्षण क्षेत्रात काम करतात, ज्या बेरोजगारी, गरिबी किंवा ज्या अशा समस्या आहेत, ज्या जो ग्लोबल साऊथ आहे, जे छोटे छोटे गरीब देश आहेत किंवा छोट्या जमाती आहेत, त्यांच्या समस्यांवर काम करते, अशा संस्थांमध्ये काम करून अनुभव मिळवणे.
हं.
तो अनुभव मिळवल्यानंतर भारतात येऊन त्या समस्यांवर लाँग टर्ममध्ये काही उपाय काढता येतील का, अशा समस्यांवर जीवनभर पुढचं काम करत राहणे, हाच माझा मानस आहे.
असं वाटलं होतं का की आपण या एवढी उंच भरारी घेऊ असं वाटलं होतं का?
नाही, सुरुवात सुरुवातीला तर नव्हताच वाटलं. आणि माझा जो आत्मविश्वास आहे, जसं मी सतत नवोदय विद्यालय या शाळेचं नाव सतत घेत असतो, मला एवढा विश्वास होता की जिथे मी जाईल तिथे ते मी पूर्ण करेल.
हं.
तर जेव्हापासून मी या प्रक्रियेत होतो, साधारणतः मागच्या तीन वर्षापासून, सुरुवातीला मला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये इथे जायचं होतं, तेच मोठं वाटत होतं. जेव्हा मला तिथे प्रवेश मिळाला तेव्हा माझ्यातील आत्मविश्वास अजून वाढला. आणि मागच्या वर्षी मला हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश मिळाला होता, काही शासकीय तांत्रिक अडचणीमुळे मला जाता आला नाही. पण प्रक्रियेमध्ये जेव्हापासून आलं तेव्हापासून आत्मविश्वास होता की हे होईल. परंतु अगोदरपासून कधी असं वाटलं नाही की आपण हार्वर्डमध्ये जाऊ किंवा अमेरिकेत जाऊ. आपण जीवनात एक चांगलं शैक्षणिक स्थान मिळवून चांगलं काम करू याच्याबद्दल आत्मविश्वास होता. आपण बाकीच्यांपेक्षा खूप काही वेगळं करू असा एवढा मोठा कधी अपेक्षा नव्हती.
परंतु आत्मविश्वासानं कोणतीही गोष्ट अशक्य प्राय गोष्ट ही शक्य होते असं म्हणायला काही हरकत नाही.
हो,
असं
हरकत नाही. होय, नक्कीच. मला वाटतं की तुमचे प्रयत्न आणि त्याच्या मागचे जे उद्देश असतो तो जर सत्यावर टिकून असेल तर तुम्ही प्रयत्न चालू ठेवता आणि शेवटी गोष्टी होतात. प्रक्रियेमध्ये विश्वास ठेवला तर तुमचे ध्येय पूर्ण होऊ शकतं.
आपल्या नवीन शिकणाऱ्या किंवा तरुण मित्रासाठी काही संदेश?
हां, संदेश जसं मी आमच्या सतत विद्यार्थ्यांनाही सांगत असतो की तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या का करताय याच्या मागे जर तुमची कारणं तुम्हाला अगोदर माहीत असतील तर ती प्रक्रिया करताना तुम्हाला त्या प्रक्रिया कशा पूर्ण करायच्या किंवा एखादी परीक्षा पास कशी करायची किंवा हा हा जो विदेशी शि शिक्षणाचा जो अर्ज राहतो तो पूर्ण कसा करायचा, याचं सगळं मूळ आपल्याला हे सगळं का करायचं यामध्ये आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की आपला जर वाय फिक्स असेल तर how, when हे सर्व प्रश्न मिटतात. तर मी मूळ हाच सतत संदेश देत असतो की तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही अगोदर ठरवा आणि पुढची प्रक्रिया ही सो सोपी होत जाते. आता तरुण मुलांना मी हा संदेश देईल की ज्या धावत्या पटीने जे जग वाढत आहे, जेवढं तंत्रज्ञानाने गोष्टी बदलत आहेत, तर आपण या सगळ्या तंत्रज्ञान शिकून घ्यायला हवं. त्याचा आपल्या जीवनात त्या त्या सर्व तंत्रज्ञान शिकून त्याला आत्मसात उपयोग करून घ्यावा समाजासाठी, देशासाठी किंवा स्वतःसाठी पण, ज्याने जीवन सोयीस्कर होतं अशा गोष्टी शिकून त्या अंमलात आणाव्या.
योग्य उपयोग करून घ्यावा.
एवढा संदेश राहील माझा तरुणांना.
तर हे होते एकनाथ वाघ आणि त्यांनी आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये जे यश संपादन केलं आहे त्याबद्दल न्यूज मराठीसोबत सविस्तर चर्चा केली. तर आपण आहोत एकनाथ वाघ यांच्या घरी आणि आताच आपण त्याच्यासोबत चर्चा केली. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत हरिभक्तपरायण केशव महाराज बुधवत, ज्यांचं एक वारकरी संप्रदायामध्ये एक वेगळं अस्तित्व किंवा नाव म्हणायला हरकत नाही. ते आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून हे एकनाथनं जे यश संपादन केलं आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत.
हा बाबा, आम्हाला एक सांगा, या यशाबद्दल अ, तुम्ही काय सांगाल?
अल्पभूधारक आणि तो आज एवढी उंच भरारी मारू शकतो, तर आम्हाला फार स्वाभिमान आहे की हा आमचा मुलगा आज अमेरिकेमध्ये आणि एवढ्या मोठ्या जगात जे मोठं स्थान आहे, तिचं कॉलेज आहे, तिथे एक चिखल्याचा मुलगा त्या ठिकाणी जातो, तर आमचं अंतःकरण भरून येऊन त्यांना आम्हाला असं वाटतंय की याच्यापेक्षा त्यानं उंच भरारी मारावी, हीच आमची एक इच्छा आहे.
हे होते हरिभक्तपरायण केशव महाराज बुधवत आणि त्यां त्यांनी सांगितलंय की ही जे भरारी घेतली त्याबद्दल आम्हाला त्याचा स्वाभिमान आहे आणि आमचे आशीर्वाद, हे वारकरी संप्रदायाचे आशीर्वाद हे त्याच्या पाठीशी आहेत. तर या ठिकाणी अ, आपण अ, एकनाथ वाघ यांच्या घरी आहोत आणि या ठिकाणी एक अ, वारकरी संप्रदायातील रत्न एका बाजूला हे एकनाथ वाघ यांच्या बाजूला बसलेलं आहे आणि एक कला क्षेत्रातला म्हणाल म्हणायला काही हरकत नाही, कला क्षेत्र आणि सामाजिक कार्यकर्ते अशा दोन गोष्टी म्हणजे ज्यांनी आपला ठसा उमटवला आहे असे शाहीर शत्रुघ्न चव्हाण असे चव्हाण हे सुद्धा अ, आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून अ, हे क- काही प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, भाऊ, एक सांगा, जे एकनाथ वाघ यांनी जे यश संपादन केलंय त्याबद्दल आपण काय बोलाल?
एकनाथ भाऊनी जे यश संपादन केलं हे काय अ, साधी गोष्ट नाही आहे. तळागाळामधून जर एवढी मोठी भरारी घ्यायची हा हा म्हणजे खूप त्यागाची भूमिका. अहोरात्र त्यांना शिक्षण, अभ्यास, मा वेगवेगळे मार्गदर्शन त्याने घेतलेले आहेत. त्यांच्यामुळं समजा हा एवढा शिखर एकनाथ गाठतोय. आणखीन हे अल्पभूधारक आहे आणखी आणि खूप कमी एज वयामध्ये ही एवढी मोठी जर समजा हे समजा शिक्षण क्षेत्रामध्ये जर बाहेर अमेरिकामध्ये चालले तर हे यांच्यासाठी आमचं म्हणजे छाती फुगून येते. आम्हाला स्वाभिमान आहे की एक ग्रामीण भागामधला मुलगा जर अमेरिकेत जात असा असेल तर शिक्षण म्हणजे ही किती ताकद आहे. बाबासाहेबांना सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो शिक्षण जो वाघिणीचं दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तो ग्रामीण भाग असो की शहरी भाग भागो, ही पूर्ण ही शिक्षणाची ताकद आहे.
होते शत्रुघ्न चव्हाण आणि त्यांनी सांगितलं शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे आणि या शिक्षणाच्या बळावर आज जी एकनाथ वाघ यांनी भरारी घेतली त्याबद्दल त्यांनी सुद्धा स्वाभिमान आहे आणि त्यांच्यावर जो काही कौतुकाचा वर्षाव होत आहे अ, त्याबद्दल सुद्धा त्यांना अ, स्वाभिमान वाटतोय. तर अ, हे आपण होतो एकनाथ वाघ, चिखला काकड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आणि ए, त्यांनी जे यश संपादन केलं आहे, अमेरिकेमध्ये हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश मिळवला आहे, त्याबद्दल आपण हरिभक्तपरायण केशव महाराज बुधवत, अ, शाहीर शत्रुघ्न चव्हाण असतील त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आणि आपण एकनाथ वाघ यांच्यासोबत चर्चा केली, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती मिळवली की त्यांना कशा पद्धतीने यश मिळवलं आहे.
असाच संदेश त्यांनी तरुणासाठी दिला आहे की शिका शिका आणि एक ध्येय समोर ठेवा. ध्येय तुमच्या समोर असलं तर कोणताही अशक्यप्राय गोष्टही शक्य होते. हा संदेश त्यांना आपल्या मुलाखतीमधून दिला आहे. एकनाथ वाघ यांच्या घरी आणि त्यांना जे हार्वर्ड विद्यापीठ अमेरिका या ठिकाणी प्रवेश मिळवला आहे त्या बाबतीत आपण हरिभक्तपरायण केशव महाराज बुधवत, शाहीर शत्रुघ्न चव्हाण यांच्यासह स्वतः एकनाथ वाघ यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना जो तरुणांना संदेश दिला आहे, कोणताही एक ध्येय समोर ठेवा, ध्येय समोर ठेवल्यानंतर कोणतीही अशक्यप्राय गोष्ट ही शक्य होते. परत भेटूया अशाच एका तरुणासोबत. तोपर्यंत बघत राहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार. मी रघुनाथ आघाव, ब्रह्मानंद वाकोडेसह चिखला, बुलढाणा.